दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
बदलत्या शैक्षणिक तसंच आरक्षण धोरणामुळे वीरशैव कक्कया ढोर समाजाला अडचणींना सामोरं जावं लागत आहे. यामुळं देशपातळीवर जनजागृती व्हावी या हेतूनं मेळाव्याचं आयोजन करण्यात येणार आहे. हा मेळावा रविवारी एकोणतीस जून रोजी सकाळी अकरा ते सायंकाळी पाच या वेळेमध्ये सोलापुरातील हुतात्मा स्मृती मंदिर येथे आयोजित करण्यात येणार आहे. या मेळाव्याचं माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात येणार आहे. माजी केंद्रीय मंत्री रत्नमाला सावनूर, खासदार प्रणिती शिंदे यांच्यासह देशभरातील ढोर समाजाचे अनेक नेते, पदाधिकारी या मेळाव्यात सहभागी होणार असल्याची माहिती सुधीर खरटमल यांनी पत्रकार परिषदेत दिली. नवीन शैक्षणिक पद्धती, अनुसूचित जातीमधील आरक्षण वर्गीकरण यामुळे समाजातील विद्यार्थी तसंच तरुणांचं भवितव्य अंधकारमय होत आहे. त्यामुळे शिक्षण आणि नोकऱ्यांच्या वाटा रोखल्या जात आहेत. या धोरणामुळे ढोर समाजातील तरुण विद्यार्थी यांच्यावर होणारा अन्याय याबाबत तसंच खाजगीकरणामुळे समाजातील तरुणांच्या बेकारांची संख्या वाढत असल्याचं यावेळी सुधीर खरटमल म्हणाले.
आणि शहरा भारतातल्या आमच्या समाजाचे सर्व लोक तिथं मा- मान्यवर मंडळी हजर राहणार आहे. आणि ह्या अ, ह्याचे आयोजक माझे मित्र आणि आमचे रिलेटिव्ह लक्ष्मण सोनकवडेजी आणि सच्चिदानंदजी होटकर साहेब आणि संगीता जोगदनकर मॅडम, आमची शारदा शिंदे, विद्याधर सोनकवडे, आम्ही हे सगळे मिळून काम करतो आहे. आणि ह्या का अ, या सामाजिक कार्यामध्ये आम्ही सगळ्यांना वाहून घेतलेला आहे आणि हा कार्यक्रम सक्सेसफुल व्हावा यासाठी आम्ही सर्व समाजाच्या मोठ मान्यवर लोकांना अ, गाठीभेटी घेतल्यात. ह्याच्यातला मलिदा तेवढाच आहे की आपल्या गरीब माणसांना कुठं आपण एखादा अ, अ, म- मदत कशी होऊ शकते, त्याला आर्थिक त्याची अ, उन्नती कशी होईल, ह्यासाठी हा मी हा प्रयत्न करतो आहे. ह्या अ, सिद्धेश्वरच्या मी प्रार्थना करतो की ह्या करणाऱ्या कामामध्ये यश मिळावं अशी विनंती अ, आम्ही सिद्धेश्वरांना अ, हे सांगतो. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की हा मेळावा करत असताना कुठलाही राजकीय उद्देश पुढे ठेवून केला नाही आहे. मात्र कधी कधी असं पण वाटतं की मी शहराचा अध्यक्ष नात्याने कधी मला असं वाटतं की माझ्या पक्षाचे चार नगरसेवक निवडून यावेत, माझ्या समाजात एखादा माणूस निवडून यावा, हीही भावना असते आणि हेही आम्ही करणार आहोत, त्याचा प्रयत्न करू. आणि अ, उद्याच्या या कार्यक्रमाला आपण अ, आम- आमच्या या कार्यक्रमाची प्रसिद्धी चांगली करावी आपल्या नम्रता करतो. आणि एक आहे की समाजाचं काम करताना मागे कोणी काही केलं नाही हे मला पण सम आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मी पण चाळीस वर्ष काम केलं आहे सुशीलकुमार शिंदेच्या बरोबर, काही केलं काही न केलं ह्याच्यावर त्यांना दोष देण्यापेक्षा दोष न देता आपल्याला पुढचं काम करून घ्यायचं आहे असं मी सगळ्यांना अ, आमच्या अ, हितचिंतकांना स- समजावून सांगू इच्छितो. आणि जे काही कोणी मदत करत असतील स्टेटवरची मंडळी, आम्ही त्याची निश्चित मदत घेऊ यात वादच.
शासनानं घोषित केलेल्या कक्कय्या आर्थिक विकास महामंडळाची तातडीनं सुरुवात करावी, निधी उपलब्ध करून द्यावा या मागण्यांसाठी समाजाला एकवटून सरकारपुढे आपल्या व्यथा या मेळाव्याच्या माध्यमातून मांडण्यात येणार आहेत. या मेळाव्यासाठी आमदार विठ्ठल कटकधोंड, माजी आमदार ज्ञानराज चौगुले यांच्यासह महाराष्ट्रातील, देशातील समाजाचे नेते, पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. या पत्रकार परिषदेस लक्ष्मीदास सोनकवडे, सच्चिदानंद भटकर, संगीता जोगदनकर आदी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.